दर्शक नमस्कार, बी आर विशेष या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. खरं तर सोलापूर जिल्ह्यासाठी एक तशी आनंदाची बातमी अशी की पाऊस अगदी आपल्याकडं समाधानकारक पडतोय आणि एकीकडं उजनी धरण जे आहे ते आमचं अगदी साठीकडं वाटचाल करते. दुसरीकडे आपण जिथं उभारलोय, खरं तर आम्ही पावसात इथं उभारलेलो आहोत. महापालिकेचे पी एच ई सार्वजनिक आरोग्य अधिकारी, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे साहेब हे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण हा सगळा सविस्तर असा संवाद सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांच्याशी आपण साधणार आहोत. मुख्य म्हणजे आपण आहोत ते हिप्परगा तलावाच्या परिसरामध्ये. पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये चौबे सरांशी आपण संवाद साधतो. एरवी चौबे सर जेव्हा असे फील्डवर असतात तेव्हा अशाच काहीसा वातावरणामध्ये ते काम करत असतात, पण आज अगदी जेव्हा जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती चांगली आहे, उजनी धरण आमचं साठीकडं वाटचाल करतंय, दुसरीकडं हिप्परगा तलावाची स्थितीसुद्धा आपण बघितली पाण्याची, ती सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीची आहे. टाकळी बंधारा जो आपण म्हणतो शहराला जिथनं पाणी पुरवठा होतो तर तिथं देखील एक चांगलं असं चित्र आहे. हे सगळं असताना आता सोलापूरकरांचं जे लक्ष लागलेलं आहे ती पाणी पुरवठ्याची स्थिती येत्या काळामध्ये कशी असणार आहे आणि त्यासाठीच आज आपण सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे सरांशी सविस्तर असा संवाद साधतो. चौबे सर, मी म्हटल्याप्रमाणे सोलापूरकरांचं लक्ष आता ह्या चांगल्या पावसामुळं पाणी पुरवठ्याच्या एकंदरीत नियोजनाकडे लागलेलं आहे. कशा पद्धतीचा तुमचा एक आशावाद आहे आणि तुमचे प्रयत्न कसे आहेत?
मागचा उन्हाळा पाहता उजनी डॅम वजा साठ टक्के गेला होता आणि आम्ही या ह्याच्या विचारात होतो की येणारा दिवस कसा येईल, पण यावेळेस पावसाळा लवकर सुरू झाला, उजनीला पाणी वाढलं, हिप्परग्याला पाणी दोन अडीच फूट पाणी आलेलं आहे. ही सगळ्यात जुनी ब्रिटिशकालीन स्कीम आहे आणि तसं औजलासुद्धा पाणी आहे, त्यामुळे तिन्ही सोर्सला पाणी आपल्या शहराला पुरेल एवढं आहे. आणि एक आपली सोलापूरहून उजनीवरून सोलापूरला दुहेरीकरणाचं काम चालू आहे, ते नोव्हेंबर एंडपर्यंत संपणार आहे. ते आल्यानंतर शहरातील पाणीपुरवठ्यामध्ये लक्षणीय सुधारणा होणार आहे.
सर, आता तुम्ही समांतर जलवाहिनीचाच मुद्दा मांडला. आज हे काम कशा पद्धतीने पूर्णत्वाकडे जातंय आणि आज जो आपण आशावाद म्हणतोय तर ती तुमची खात्री कशा पद्धतीची की सोलापूरकरांना आपण म्हटलं की नोव्हेंबरपासून काही आपल्याला चांगला एक रिझल्ट त्यातून येईल?
ही जी दुहेरीकरणाची लाईन आहे ती पाच वर्षापासून रखडली होती. आमच्या आयुक्त मॅडम आल्यानंतर त्यांनी ज्या स्पीडनं काम सुरू केलेलं आहे तर आम्ही ते एका वर्षामध्ये जवळपास पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण केलेलं आहे. उजनी डॅममध्ये जे पाणी आल्यानंतर काम थांबणार होतं ती सगळी कामं आम्ही आधीच पूर्ण केलेली आहेत. जरी शंभर टक्के डॅम भरला तरी तिथं काम कुठलं थांबणार नाही. आणि येणारी पाईपलाईन थोडं काही ठिकाणी चिखल वगैरे जर झाला तर थोडाफार पाईपलाईनमध्ये हे होईल, पण जे बांधकाम आहे जॅकवेल आणि बी पी टी ती कामं सगळी वेळेत पूर्ण होतील. आणि नोव्हेंबर एंडला आमचा प्रयत्न राहील की दिलेल्या वेळेमध्ये ज्या जुना जे कॉन्ट्रॅक्टर जो पळून गेला होता त्याच कॉन्ट्रॅक्टरकडनं त्या स्पीडनं काम करून घेऊन सोलापूर शहरासाठी चांगल्या परिस याच्यामध्ये पाणीपुरवठा करायचा विचार आहे.
सर, नेहमी आपल्याला असं होतं की पाणी कमी पडल्यानंतर आपण नेहमी मग त्या प्रशासनाकडे मागणी करत असतो की उजनीमधून पाणी सोडा, मग ते पाणी दहा दिवसात आपल्या औज बंधाऱ्यामध्ये येतं. हा जो सगळा प्रवास किंवा ती जी प्रक्रिया आहे ती असं तुम्हाला वाटतं का की साधारणतः पुढच्या वर्षापासून असे कुठले प्रसंग येणार नाही?
हां, जानेवारीपासून आपल्याला इरिगेशनला किंवा शासनाकडे पाणी सोडा म्हणून मागणी करावं लागणार नाही. सोलापूर शहराला लागणारं पाणी आपलं द एक टी एम सी तर आपल्याला डॅममधनं सोडावं लागतं पाच टी एम सी, आणि त्याच्याबरोबर बाकी सगळे पंढरपूर, मंगळवेढा हे सगळे पाणी भरून घेतात आणि सोलापूरच्या नावावर हे खपवलं जातं. त्याच्यामुळं आता हे मागण्याची गरज नाही. आपलं उजनी डॅमला बटन दाबलं की पाणी आपलं पाईपलाईनमध्ये सोलापूरला येईल, वाया जाणारे पाणी वाचेल, ते पाणी इरिगेशनला मेन जे डॅमचा उद्देश आहे इरिगेशन, तर शेतकऱ्यांना मिळेल पाणी ते.
महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे सरांशी आपण संवाद साधतो. म्हणजे सगळीकडेच एक पाणी स्थिती चांगली असताना सोलापूर शहराचा पाणी पुरवठा आता येत्या काळामध्ये कसा असेल? साहेब, आपण म्हणजे एक सोलापूरकरांना गणित एक लक्षात येतं ते म्हणजे असं आहे की जे काही चार पाच दिवसाआड सध्या पाणी पुरवठा होतोय, आता मात्र समाधानकारक असा पाणीसाठा सर्व स्रोतांमध्ये आहे. अशा वेळेला जे काय आता आपण चार पाच दिवसाआड पाणी पुरवठा होतोय तर त्याच्यामध्ये तुम्हाला सुधारण्याचा सुधारण्याची शक्यता तुम्हाला कितपत वाटते?
आम्ही नक्की सुधारणा करू, पण या उन्हाळ्यामध्ये सुद्धा एवढी परिस्थिती हे असताना फक्त आम्ही एक दिवस पाणी पुरवठा पुढं ढकलला होता. म्हणजे ते पंपिंग डिस्टर्ब लाईटच्या तिथं किंवा धरणामध्ये आम्हाला सडे शिंपले वगैरे येत होते, खाली गाळ येत होता, त्याच्यामुळं म्हणजे आणि डॅम भरला काय आणि रिकामं झालं काय, पंपिंग सिस्टीम तेवढीच आहे, पंपिंग यंत्रणा तीच आहे. पण आता दुहेरीकरण झाल्यानंतर मात्र आपली पंपाची कॅपॅसिटी वाढणार आहे, येणारं पाणी येणार आहे. पण त्याला आल्यानंतर पुढं बी पी टी वगैरे इथलं वॉटर ट्रीटमेंट प्लांट वगैरे करावं लागणार आहे, त्याला वेळ जाणार आहे. तरी जे जरी असलं तरी येणारं पाणी फिक्स येईल, कारण द दीड महिना झालं की औदचं पाणी संपणार, परत आपण शासनाकडे जाणार. ते पाणी संपत असताना एक चार पाच दिवस, पाणी आल्यानंतर चार पाच दिवस, एक दहा दिवसामध्ये मग लोकांना काय वाटणार, काय नियोजन नाही, नियोजन नाही, तसं होणार नाही. आता बटन दाबलं की पाणी येईल आणि आलेल्या पाण्यामध्ये आता जे चार चार तास पाच पाच तास आम्ही पाणी सोडतो, म्हणजे श सोलापूर शहर हे हॉरिझॉन्टल एक्सपान्शन जास्त आहे, व्हर्टिकल एक्सपान्शन कमी आहे. इथं रो हाऊसची घरं जास्त विकली जातात, अपार्टमेंटमध्ये कोण जात नाही. आणि त्या शेवटच्या माणसाला पाणी पोचेपर्यंत मधला माणूस मग पाण्याचा गैरवापर करतो. फरशी धु, गाडी धु, सुशिक्षित असले तरी काय आणि अशिक्षित असले म्हणजे समजूतदार जी नाहीत, सुशिक्षित अशी म्हणत नाही मी, जे समजूतदार नाहीत ते पाणी वाया घालवतात आणि ते मात्र होणार नाही. वेळ कमी करून आम्ही ते दोन दिवसाआड करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
समांतर जलवाहिनी जी आहे तर ती चौबे सरांनी सांगितलं आत्तापर्यंत की नोव्हेंबर साधारणपणे नोव्हेंबरपासून आपल्याला ही समांतर जलवाहिनीचं जे पाणी आहे ते सोलापूर शहराला मिळायला लागेल आणि त्याच्यानंतर एक विद्युत पुरवठा असा जर काही भाग सोडला तर त्या पाण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. पण याचबरोबर आता शेवटी अंतर्गत आपली जी वितरण व्यवस्था आहे त्या बाबतीत आपल्याला खरं तर प्रश्न विचारायचा आहे. पण याचबरोबर जिथं आपण आता चौबे सरांशी हा सगळा सविस्तर संवाद साधतोय तर तो आहे हिप्परगा तलावाचा परिसर. आणि आपण चौबे साहेब चित्र आपण बघतोय की तलाव जो आहे तर तो समाधानकारक म्हणजे एका अर्थाने तुम्ही म्हणताय की पंचवीस टक्के साधारण हा त्याच्या क्षमतेने भरलेला आहे, पण तरी देखील एक समाधानकारक असा पाणीसाठा इथं आहे. या तलावाचं महत्त्व सोलापूर शहरा दृष्टीने कसं आहे हिप्परगा तलावाचं,
हा तलाव अठ्ठावीस
आणि इथं एक पालिकेकडनं सुधारणा तुम्हाला कोणत्या वाटतात?
अठ्ठावीस वर्षामध्ये हा म्हणजे तलाव तीनदा फक्त भरलेला आहे, तरीसुद्धा हे पाणी आहे. एक श आपल्या घरामध्ये साधं उदाहरण द्यायचं मी देतो. एक घरामध्ये तीन लोक असतात, एक वडील, एक मोठा भाऊ आणि एक छोटा भाऊ. वडील म्हणजे भरपूर रेग्युलर कमवून आणणारा माणूस, मुलगा मोठा म्हणजे जरा हायटेक कुठंतरी प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करणारा, आणि तिसरा मुलगा म्हणजे एक उडान टप्पू, त्यांनी कमवत काय नाही खर्च करतो. तसं हे हिप्परग्याचं आहे. इथं काय फायदा नाही झाला, थोडं जरी पाणी आलं तर शहराचं पाणी पुरवठा सुरळीत होतो.
पण याचबरोबर आता हे म्हटलं की खरोखर म्हणजे सोलापूर शहराचा बराचसा भाग तसा या पाण्यावरती देखील अवलंबून आहे आणि या पाण्याचा सोलापूरकरांना फायदा होतो. याचबरोबर म्हणजे चौबे सरांनी सांगितलं की जी समांतर जलवाहिनी सगळ्यात महत्त्वाची उपलब्धी जर कुठली असेल तर ती आहे सोलापूर शहरासाठी समांतर जलवाहिनी, जी आता दृष्टिक्षेपात येते. चौबे साहेब, काही अडचणी होत्या आणि आपण बघतो की आता मात्र वेगानं काम होताना दिसतंय. समांतर जलवाहिनीचं किती किलोमीटरचं काम झालंय आणि आज किती बाकी आहे आणि तुम्हाला वाटतं का म्हणजे साधारण नोव्हेंबरपर्यंत ही सगळी व्यवस्था होईल?
जवळपास नव्वद किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे. पंधरा किलोमीटरचे हायडल्स राहिलेले आहेत. काही शेतकऱ्यांची म्हणजे श हायवेकडनं पैसे मिळाले नाही, त्यांचे वाद चालू आहेत, हे चालू आहे. पण त्यासाठी पोलीस प्रशासन म्हणा, क जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आम्हाला सपोर्ट मिळत आहे. आणि ही स्मार्ट सिटी कंपनी असल्यामुळं त्याचे सगळे मेंबर आहेत, म्हणजे आसिम गुप्ता सर असतील, कलेक्टर साहेब असतील, कमिशनर साहेब असतील, आमचे कमिशनर मॅडम असतील, ह्या सगळ्यांचा पाठपुरावा ज्याच्या त्याच्या परीनं पूर्ण प्रयत्न करून आत्तापर्यंत कोणत्याही आत्तापर्यंत एक पोलीस कंप्लेंटसुद्धा न करता आम्ही ते काम पूर्ण केलेलं आहे. आमची इच्छा अशी आहे की कुठलेही कुणालाही त्रास न देता, ज्याचं नुकसान न करता आपलं काम पूर्ण करायचं आहे. आणि ते पाणी आल्यानंतर ते गुणवत्तापूर्ण पाणी येणार आहे. जे डॅममधलं पाणी येणार ते, कारण जे नदीचं पाणी येतं आपल्याला, सगळे मळी वगैरे सोडलेलं पाणी, त्याचे बऱ्याच वेळेस पिवळं पाणी, घाण पाणी जे आहे ते जमीन असं फरक पडणार आहे. ह्यामुळं आमचा जोर त्याच्यावर राहणार आहे.
समांतर जलवाहिनीच्या विषयाकडे आज प्रशासन म्हणून किती गांभीर्यानं पाहिलं जातंय?
कारण महत्त्वाचा विषय आहे सोलापूरसाठी अत्यंत, की ज्याच्या आधारे सोलापूरचा पाणीपुरवठा सुरळीत होऊ शकतो किंवा सोलापूरकरांच्या ज्या अपेक्षा आहेत तर त्या त्यातून पूर्ण होऊ शकतात.
आमची दर आठवड्याला पाणी पुरवठ्याची दुहेरीकरणाची मीटिंग कंपल्सरी होती. मध्ये आमच्या कमिशनर मॅडम इलेक्शन ड्युटीला गेल्या होत्या, त्यातसुद्धा वेळात वेळ काढून व्ही सीमधनं त्या अटेंड होत होत्या. नंतर ट्रेनिंगला गेल्या, तिथंसुद्धा त्यांचा पाठपुरावा चालू होता. आसिम गुप्ता सर असतील, कुठून कुठून जसं गाडीमध्ये ह्याच्यामध्ये व्ही सीमध्ये ते अटेंड करतात, सगळ्याचा पाठपुरावा. आणि त्या आठ दिवसाला मीटिंग कुठल्याही परिस्थितीमध्ये आत्तापर्यंत मीटिंग झाली नाही असं कधी झालेलं नाही.
आणि तोच एक आपला प्रश्न होता खरं तर, त्याचं उत्तर मला ते समाधानकारक असं नाही मिळालं की सोलापूरकर दिवसाचं गणित घालतात आणि आपण जे म्हणतो की चार पाच दिवसाआड जो सध्या पाणीपुरवठा होतोय, तर ह्या सगळ्या सुधारणांनंतर आणि मुबलक जेव्हा पाणी शहरासाठी उपलब्ध होईल तेव्हा शहरासाठी जे आता सध्या चार पाच दिवसाआड होतंय तर त्याच्यामध्ये कुठली कपात होईल का?
त्याच्यामध्ये नक्कीच कपात होईल. आम्ही दोन दिवसाआडचं नियोजन करणार आहे. आता जे चार तास पाणी देणार आहे ते दोन अडीच तास येईल, पण दोन दिवसाआड येईल. आणि आठवड्यातनं बुधवारी एक सुट्टी अशी राहील तुम्हाला, म्हणजे आठवड्यामध्ये फिक्स वाराला दोन वाराला पाणी मिळेल तुम्हाला. आठवड्यात बुधवार आलं तर शनिवार, हे दोन दिवसाच्या गॅपनंतर पाणी मिळेल.
याचबरोबर असं आहे की महत्त्वाचा वितरण व्यवस्थेचा एक भाग येतो की पाणी तर मुबलक प्रमाणात आपल्या शहराला उपलब्ध होईल, पण आपली वितरण व्यवस्था जी आहे तर त्याच्यावरती हे सगळं गणित अवलंबून आहे. जे तुम्ही म्हणता की दोन दिवसाआड, याची आज खात्री कितपत आहे की या वितरण व्यवस्थेच्याच आधारे दोन दिवसाआड पाणी पुरवठा होऊ शकतो?
नाही, त्याला आम्ही सगळे प्रयत्न केले. आता जिथं जिथं पाणी पोचत नाही,
शहरातील एकंदरीत टाक्यांची संख्या जर आपण म्हटली तर
एकंदरीत बासष्ट टाक्या आहेत आणि पाणी देत असताना टाक्या असल्या काय नसल्या, टाक्या आमच्या एका तासामध्ये रिकाम्या होतात, बाकी सगळं बराच पा पंपिंगमध्ये कव्हर होतो. आणि जिथं जिथं आता काही भाग आता इथं थोडक्यात आता इथे पर हिप्परगेला थांबलं, इथं रो आमचे एका रोटेशनला पस्तीस खेपा टँकरनं पाणी पुरवठा करतो इथं आम्ही. तिथं आता पाईपलाईनचं काम चालू आहे, ते पूर्ण झालं की टँकर बंद होतील आमचे. आणि या ह्याच्यामध्ये आम्ही झिरो टँकर केलं आहे, टँकर लॉबीच मोडीत काढलेली आहे. आहे त्या सिस्टीममध्ये लाईनी वाढलेल्या आहेत, टँकर मुक्त झालेला आहे, लाईन छोट्या छोट्या वाढलेल्या आहेत, पण वेळ कमी करून आम्ही ते नक्की कव्हर करू आणि दोन अडीच तास व्यवस्थित पाणी पुरवठा सगळीकडे द्यायचा नक्की प्रयत्न करू.
चौबे साहेब, टँकरचाच विषय निघाला. यंदा आपल्याला अशी टँकरची कुठली संख्या दिसली नाही आणि उजनीचा जो पाणीसाठा होता तो खरं तर मायनस पन्नास साठपर्यंत गेलेला असताना सुद्धा आपल्याला टँकर दिसलेलं नाही आहे. त्याच्या पाठीमागची कारणं आणि नियोजन कसं होतं?
नाही, आम्ही दोन वर्षापासून प्रयत्न करत होतो टँकर मुक्तीसाठी, त्याच्यामुळे तिथं पाईपलाईन टाकल्या आहेत आणि त्या वाढल्यामुळंच जे शहरात जे चार हद्दवाढ म्हणजे एम बी आरवरून जे पाणी पुरवठा होतो, एक दिवस वाढायचं कारण ते होतं की तिथं पाणी पोहोचावं, तिथं त्रास होऊ नये, रात्री बेरात्री म्हणजे बारा साडेबाराच्या पुढं पाणी जाऊ नये, त्या ह्याच्यात नियोजन करत होतो.
चौबे साहेब, स्काडा प्रणाली विशेष चर्चेत आहे आणि त्याचे परिणामसुद्धा आपल्याला काही अंशी समोर येत आहेत.
ठीक आहे की ज्या अपेक्षा SOLAPURKARANA आहेत अजून त्या तशा पूर्ण नाही आहेत, पण स्काडा प्रणाली जी अंमलात येते ती कशा पद्धतीने अंमलात येते आणि त्याचे फायदे कसे आहेत आज पाणी पुरवठ्यासाठी?
कारण सोलापूर शहराला जे पाणी येतं आहे शंभर शंभर किलोमीटर लांबीवरून येतं आहे, त्याला मॉनिटर करणं सोपं नाही आहे. ही स्काडा सिस्टीम झाल्यामुळे त्याचं रेकॉर्ड राहतं आहे. उजनीवर निघालं पाणी किती आलं, पाकणीला आलं किती, पाकणीतनं बाहेर केली, टाकीत किती गेलं आणि टाकीतनं बाहेर किती गेलं. आपण घरगुती नळाला अजून मीटर नाही, त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट शंभर टक्के नाही. माझं पाणी भरून झाल्यानंतर मी नळ बंद करावा, मोटर बंद करावी असं कोण विचार करत नाही. झालं ठीक आहे, झाडाला देऊ, झालं गाडीला देऊ. जोपर्यंत त्या नळाला मीटर बसत नाही, स्वतःहून नागरिक नळ बंद करत नाही, तोपर्यंत प्रेशर राहणार नाही. आणि ॲटोमॅटिक मोटर बसवलं की मोटरीचं प्रमाण कमी होईल, मोटरीचं प्रमाण पा कमी झालं की पाणी पुढं सरकल आणि कमी वेळामध्ये आपण सगळा भाग कव्हर करू शकू.
नाही, पण ही जी अत्याधुनिक प्रणाली आलेली आहे प्रशासनाला त्याचा फायदा कसा होतोय? म्हणजे आज जे आपण मॅन्युअल काम बघत होतो त्याचा स्काडा प्रणालीने त्यामध्ये कसा फरक पडलेला आहे की जी प्रणाली चर्चेत आहे?
स्काडा प्रणाली म्हणजे एखादा स्मार्टफोन घेतल्यासारखं आहे किंवा साधा फोन. साधा फोननं फोन करणे, ठेवणे, बस तेवढं. पण स्मार्टफोन ज्यावेळेस घेतो आपण, फोन करतो, त्याच्यावर रेल्वे रजिस्ट्रेशन करता येतं, त्याच्यावर आपल्याला पिक्चर बघता येतं, त्याच्यावर टी व्ही बघता, तसंच स्काडा तुम्ही ज्याचा वापर जेवढा जास्त कराल तेवढा फायदा. आता त्या ह्याच्या स्काडामध्ये आमची हिस्ट्री रेकॉर्ड राहते, तुमचं किती दिवसाला पाणी आलं, किती वाजता पाणी सुटलं, कितीला बंद झालं, उद्या कोण म्हणलं तरी सगळं रेकॉर्ड एक महिना दोन महिन्याचा आपण तिथं रेकॉर्ड बघू शकतो. पाणी एवढ्या वेळेस आलं, या प्रेशरनं गेलं, या एवढं.
साहेब, हे काय आणखीन भाग असा की पाणी वितरणामध्ये जो काही सध्या आपल्याला एक असमतोल दिसतो, म्हणजे एक समानता त्याच्यामध्ये येत नाही, कुठं वेळेच्या तक्रारी असतात, कुठं प्रेशरच्या तक्रारी असतात किंवा अन्य काही तक्रारी असतील, अशा तक्रारींचं निवारण होण्याची शक्यता आहे काय जी सुधारणा तुम्ही आता करताय?
हां, नक्कीच आमचा प्रयत्न राहील. कारण जुनं शहर जे होतं त्याच्यामध्ये लाईन मोठे आहेत, ब्रिटिशकालीन लाईन आहेत, तिथं लगेच सोडल्या सोडल्या दहा मिनटात नळाला पाणी येतं आहे. हदवाड भागामध्ये लाईनी छोट्या वाढवल्या आहेत, पाणी चालू केल्यानंतर शेवटच्या पॉईंटला पोहोचेपर्यंत दोन अडीच तीन तास लागतात छोट्या लाईन असल्यामुळं. तर त्याला आम्ही पॅरलल मोठ्या लाईन वगैरे, ह्याला अमृत टू म्हणून ह्याच्यामध्ये आम्ही एक आठशे ब्याण्णव कोटीचं हे प्रपोजल सादर केलेलं आहे. त्याला बजेट मिळालं की आपलं ट्वेंटी फोर बाय सेवन पाणीपुरवठा होईल. पण ते कारण आम्ही सांगणार नाही, जेव्हा उजनीचं पाणी येईल त्यावेळेस नक्की आहे त्या सिस्टीममध्ये दोन दिवसात पाणी करू.
जे उजनीचं पाणी भविष्यकाळात म्हणजे आपण समांतर जेव्हा जलवाहिनी होईल तेव्हा म्हणजे तसा आऊस बंधारा किंवा टाकळी बंधारा आपण जिथं म्हणतो तर तिथं तो तेवढा दृष्टीनं आपल्या शहरासाठी महत्त्वाचा राहणार नाही, कारण समांतर जलवाहिनी पाणी आपल्याला बरंचसं उपलब्ध होईल. तर तो जो महत्त्वाचा मुद्दा आहे की नेहमी आपण जे काही पाण्यासाठी प्रशासनाकडे विचारणा करत असतो तो भाग बिलकुल याच्यामध्ये राहणार नाही आणि त्याचा फायदा कसा होईल?
कारण
एक समांतर जलवाहिनीचा फायदा तो.
सोरेगावची जी लाईन आलेली आहे ती पन्नास वर्षापूर्वीची लाईन आहे, एम एसची लाईन आहे, माइल्ड स्टील, एम एस म्हणजे माइल्ड स्टील, त्याचं लाईफ जवळपास संपत आलेलं आहे आणि थोडं प्रेशर वाढलं की कुठं तर लिकेज होणे, हे होणे, ते सगळं पूर्ण बंद होणार आहे. ही लाईन आल्यानंतर आपण डॅममधनं पाणी घेणार, तरी पण आम्ही ज्यावेळा पाणी नदीतलं मिळेल ते पाणी उपसा करणार, कारण इथलं पंपिंग कॉस्ट कमी राहील. ही एक स्टँड बाय यंत्रणा आपल्याला वापरता येईल. म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत जे पावसाचं पाणी येईल, आपलं न पाणी मागता आहे ते पाणी वापर करू आणि ज्या उन्हाळ्यात पीक आवरला जे पाणी लागणार आहे ते मात्र डॅममधनं. आणि आता आमचं पाणी संपल्यानंतर दुबार पंपिंग, तिबार पंपिंग ते आता करावं लागणार नाही. हा उजनी दुहेरीकरण काम झाल्यानंतर वजा ऐंशी टक्केपर्यंत जरी डॅम गेला तर आपण तेवढं खोल तिथं गेलेलो आहोत आणि ते पाणी घेणार, त्याच्यामुळं काही त्रास होणार नाही.
चौबे साहेब, आपण बोलताना मीटर पद्धतीचा एक उल्लेख केला. मीटर बसवण्यासाठी प्रशासन किती आग्रही आहे आणि त्यातून पाण्याची बचत आपण म्हणू तर ती कशी होईल?
मीठ
तुम्ही आग्रह करताय मीटरचा, एक नागरिकांची मानसिकता पाहिली किंवा लोकप्रतिनिधी सुद्धा असतील, तुम्हाला खात्री वाटते का की मीटर पद्धती आपल्या शहरामध्ये लागू होईल?
नाही, मीटरनं तुम्ही बिल घ्या नाही तर घ्या, मोजून पाणी दिलं ना त्याचं अकाउंटिंग राहील आणि वापर करणाऱ्याला त्याची काळजी राहील.
मीटरसाठी म्हणून आज प्रशासन आग्रही कसं आहे आणि एक त्याचंही नियोजन तुम्ही कशा पद्धतीने बघता की
नाही, आता आता जे जे नवीन कनेक्शन देतो आम्ही कंपल्सरी त्याला मीटर लावून देतो आहे. आणि अमृत टूमध्ये आम्ही घरगुती नळाला मीटरसाठी खास प्रोव्हिजन केलेले आहे. स्मार्ट सिटीमध्ये सोळाशे ठिकाणी आम्ही ए एम आर मीटर बसवले आहेत, त्याचं रिडिंग आम्हाला आमच्या ऑफिसमध्ये मिळतं आहे. त्याला कोण छेडछाड केलं, काय केलं, तिथं बंद पडलं की तिथं आम्हाला रेकॉर्ड आहे, त्याची हिस्ट्री राहणार आहे. तसं नियोजन आहे आमचं.
आणखीन एक आपल्याला फरक वाटतो म्हणजे धरण जेव्हा साठ टक्के खाली गेलं आणि उन्हाळ्याची आपली सोलापूरची सगळी परिस्थिती पाहिली, खरं तर पाणी पुरवठा पाच दिवसाआडही झाला, सहा दिवसाआडही झाला किंवा काही ठिकाणी असं म्हणू की त्याच्यापेक्षाही काही दिवस वाढले असतील, पण एक दिसलं आपल्याला की अगदी पाणी टंचाई फार मोठ्या प्रमाणात झाली असं चित्र काही उभारलेलं नाही आहे. तो एक बदल कशामुळे घडलेला होता किंवा त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं गेलं होतं?
नाही, आम्हाला आमच्या कमिशनर मॅडमचे सक्त आदेश होते की नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, भले एक दिवस तुम्ही वाढवा, त्या वेळेला ते पाणी सुटलं पाहिजे. आता सोलापूर शहर हे बऱ्यापैकी सिनियर सिटीजन लोकांचं शहर आहे, त्यांना कोणताही त्रास होऊ नये, ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळेत पाणी आलं पाहिजे आणि गेलं पाहिजे. तुम्ही आणि लोकांची तीच मागणी आहे, एखाद्या दिवस डिस्टर्ब झाला तर एखादा दिवस वाढवा, पण आम्हाला त्यावेळेस पाणी, नाहीतर नळासमोर बसायचं, आत्ता येईल पाणी, दुपारी येईल, संध्याकाळी येईल, सगळं डिस्टर्ब होईल. तेवढी काळजी आम्ही घेतली आमच्या सगळ्या टीमने, त्यामुळं काही त्रास झाला नाही.
संत चौधरी साहेब, तुम्ही खरं तर पाणी पुरवठा नेहमी म्हणजे सुरुवातीपासून बघत आलेला आहात. एक तुलना जर करायची म्हटली तर एक आधीची एक व्यवस्था कशा पद्धतीची होती आणि आता कोणत्या सुधारणा झाल्या म्हणून एक तुम्हाला अशी खात्री आहे की पाणी पुरवठा हा सुरळीत पद्धतीनं चालेल पुढे?
कारण आता आमचं एम बी आरवरनं
पण जर मागची आणि आताची तुलना जर करायची म्हटली तर कुठली पावलं उचलली गेली की जी इफेक्टिव्ह ठरली?
मागचे कमिशनर साहेब ढाकणे साहेब असताना एक एम बी आर होती आमची, ती बऱ्याच दिवसापासून बंद होती. त्यांचं पाठपुरावा करून एम बी आर चालू करून घेतले. त्याच्यानंतर कमिशनर मॅडमनी थोडंसुद्धा पाण्याला इथं प्रॉब्लेम आला की लगेच इरिगेशनला, एम एस सी बीला कॉन्टॅक्ट करून कुठं डिस्टर्ब होण्याची काळजी घेतली. आणि आमचे ॲडिशनल कमिशनर कारंजे साहेब हे स्वतः टेक्निकल असल्यामुळे ही नवीन पोस्ट आहे, पण ते कंट्रोलिंग ऑफिसर आहेत आमचे, त्यांचंही फार योगदान ह्याच्यामध्ये झालं, त्याच्यामुळे पाणीपुरवठा व्यवस्थित झाला.
आणि चौबे साहेब, आता आपण हे पाण्याचे जे स्रोत आहेत, म्हणजे आपण आपल्या सोलापूर शहराचा विचार केला तर उजनी, औज आणि हिप्परगा, इथं एक कोणत्या पद्धतीने लक्ष देण्याची गरज वाटते तिन्ही ठिकाणी, की त्या बारकाई आहेत ज्याच्यामुळे आमचा पाणीपुरवठा कधी कधी विस्कळीत होतो किंवा पाणी उपलब्ध होण्यामध्ये काही अडचणी येतात. हे तिन्ही जे स्रोत आहेत त्याच्यावरती भिस्त आहे आता आपले, त्या तिन्ही स्रोतांच्या बाबतीत कोणती काळजी घ्यावीशी वाटते तुम्हाला?
उजनीच्या बाबतीत बोलायचं तर लेवलचा प्रश्न होता. आता दुहेरीकरण झाल्यामुळं ते किती लेवल जरी उतरले तरी ते आता काय चिंता राहणार नाही. ही तसंच इकडं मागच्या उन्हाळ्यामध्ये औज आणि चिंचपूरला तिथं मॉनिटरिंग करायचं तर तिथं आम्ही कॅमेरे बसवले होते. आमचे उस्तुर्गी साहेब म्हणून हे रिटायर झाले डेप्युटी इंजिनियर, त्यांना आम्ही खास कमिशनर मॅडमने अपॉइंट केलं होतं. त्यांनी सगळं मॉनिटर करून तिथं कॅमेरे बसून त्याच्यावर बारीक नजर होती. म्हणजे आम्हाला भीती काय होती, खाली जर पाणी नसेल, रात्रीतनं कोण बर्गे काढले, काही झालं तरी आम्ही तिथं कंटिन्यू मॉनिटर करत होतो. आणि तसं हिप्परग्यामध्ये पाणी लेवल बऱ्यापैकी होती, ह्यांनीसुद्धा हिप्परग्याने चांगली साथ दिली, त्यामुळे पाणी पुरवठा व्यवस्थित होऊ शकला.
आणि बऱ्याच वेळेला असं दिसतं आपल्याला की आपण मॅन्युअल वर्क करतोय, त्याच्यामधून पाणी वाटपामध्ये थोडासा काही बदल होतो, कुठं पाणी जास्त दिसतं, कुठं पाण्याचा अभाव दिसतो. हे जे मॅन्युअल आपलं वर्क आहे त्याच्यामध्ये आता कुठली कमी आली का? जी आधुनिक यंत्रणा आपण व्यव ती निर्माण केली त्याच्यामुळे मॅन्युअल वर्क आपलं कमी झालंय का आता, आणि त्याचा फायदा काय होतोय?
नक्कीच हे स्काडा सिस्टीम झाल्यामुळं आधी आता इथं सिंहगड म्हणा, उजनी लाईनवर जे जे आमचे फाटे आहेत, M I D C, Sinhagad, police प्रशिक्षण केंद्र, ह्या लोकाला पाणी सोडायचो आम्ही. मग आमचा चायवाला जायला कंटाळा केला किंवा काही पोचला नाही तिथं, दोन तासाच्या ऐवजी चार तास, पाच, आता तसं नाही. आम्ही एक प्रोग्राम दिलेला आहे, चार दिवसानंतर ह्यांना चार तास पाणी, बरोबर त्यावेळेस दहा वाजता चालू होईल पाणी, नंतर बंद होईल. आणि ते पाणी विशेष करून आम्ही आमच्या पीक आवरच्या वेळेस घेत नाही, म्हणजे जेव्हा शहरात गरज असते ते न घेता रात्री बारा एक तिथंच त्यांचे संप आहेत, कधी पाणी दिलं तर ते साठवून त्यांचं नियोजन करतात, त्याच्यामुळं ती सिस्टीम झालेली आहे. आणि चायवाल्यावर वॉच, त्याला एक भीती बसलेली आहे. आणि जनरली लोक कसे म्हणजे मला काम जमलं नाही साहेब म्हणून मी चायवाला ढकलतो, त्यांचं नियोजन नाही, हे नाही, तसं नसते. हे सगळं टीमवर्क आहे. मी जेवढं पॉवरफुल राहील तेवढं खालचे माणसं काम करतील.
आणि त्या पद्धतीनं सगळं टीम मिळून आम्ही केलेलं आहे. आणि शहरात ही स्काडा सिस्टीम जशी आहे तशी पुढाऱ्यांची सुद्धा स्काडा सिस्टीम म्हणता येईल. काही कार्यकर्ते एवढे ॲक्टिव्ह आहेत काही नगरसेवकांचे की पाच मिनिट उशीर झाला की चायवाला कुठं मला जर सापडत नसेल तर हुडकून आणतात आणि ते आमचं नियोजन दोन्हीचं करून आम्ही व्यवस्थित पाणीपुरवठा करतो.
आणि आता याचबरोबर आणखीन एक भाग येतोय तो म्हणजे पाण्याच्या शुद्धतेचा, जी आपल्याकडे मधून अधून ओरड होते, काय काय वेळेला तुम्हाला आंदोलनाचा देखील एक सामना करावा लागतो किंवा तो रोष काही ठिकाणी असतो. अर्थात दूषित पाणी येण्याची कारणंसुद्धा बरीचशी असतात, पण हे दूषित पाण्याचं प्रमाण कमी व्हावं किंवा SOLAPURKARANA शुद्ध पाणी मिळावं याच्यासाठी प्रशासन कोणती काळजी?
नाही, त्याची पूर्णच काळजी घेतो, कारण आमच्या जीवावर पंधरा लाख दहा लाख लोक जे पाणी पितात, त्यामुळे घाण पाणी आलं तर तेवढ्या पट्ट्यामध्ये येतं आहे. ज्यावेळेस पिवळं पाणी वगैरे जे येतं आहे तर सोर्सलाच प्रॉब्लेम असल्यामुळं ते पाणी क आणि एखाद्याने जर पिवळं म्हणलं की ते बघून ऑटोमॅटिक आपलं चांगलं जरी पाणी असलं की बघायचा दृष्टिकोन बदलतो आणि ते माणूस पाणी खराब आलं खराब आलं, त्याची काळजी आमची रोजचे रोज त्याचे टेस्ट करतो आम्ही, फिल्टर झाल्याशिवाय पाणी सोडत नाही, पुढं तेवढी काळजी मात्र घेतो.
स्मार्ट सिटी म्हणून सोलापूरची ओळख होते किंवा स्मार्ट सिटी योजना आपल्या इथे ही सगळी राबवली गेलेली आहे. यातून सगळ्यात महत्त्वाचं असतं की ते पाणी पुरवठा विभाग. तर SOLAPURKARANA कशा पद्धतीचे तुम्ही आज खात्री देताय की येणाऱ्या काळामध्ये पाणी समस्या म्हणून जी सोलापूरची आहे तर त्यातून SOLAPURKARANCHI नक्कीच सुटका होईल?
नक्कीच पाण्यासाठी चर्चा होणार नाही. जे पाण्यावर जे राजकारण चालतं आहे सोलापूरचं ते मात्र होऊ देणार नाही. आणि हे आम्ही रा ह्या परवाच्या निवडणुकीत तुम्ही बघा अनुभवलं असेल, पाण्याची कुठेही चर्चा होऊ दिलेली नाही आम्ही, तेवढी काळजी घेतली आणि थोडं आम्ही जागरूक राहिले की थोडा फरक पडतो आणि ते होईल.
चौबे साहेब, प्रशासन ह्या पाणी पुरवठ्याच्या बाबतीत कोणती नवीन पावलं तशी उचलतं किंवा जे आता आपण म्हटलं की समांतर जलवाहिनीचा एक भाग झाला, पण याचबरोबर आणखीन कोणत्या गोष्टींकडे विशेष लक्ष दिलं जातं की जेणेकरून या शहराचा पाणीपुरवठा सुरळीत व्हावा?
याच्यामध्ये मेन पंपिंग आहे. सोलापूर शहराचं पाणीपुरवठा पंपिंग आहे. पंपिंग बऱ्याच स्टेजमध्ये होते, एकदा डॅमला, फिल्टरला, टाकीला. तर आम्ही जे शक्यतो जास्तीत जास्त पाणीपुरवठा M B R master balancing reservoir, एकदा पंपिंग केलं तिथं पाणी भरलं की तिथून बाय ग्रॅव्हिटी द्यायचा प्रयत्न करू आणि व्यवस्थित पाणीपुरवठा होईल. त्यामुळं
शहराचं जे वाढतं विस्तारीकरण, शहर विस्तारतं आहे आणि आजच्या प्रमाणे टाक्यांची संख्या तुम्हाला पुरेशी वाटते का आणि त्या बाबतीतलं एक नियोजन कशा पद्धतीचं, जी संख्या दिसते, लोकसंख्या वाढते आणि खास करून आपण बघतो की हद्दवाढ भाग अशा सगळ्या प्रश्नाला तोंड देतोय, अजूनही बराचसा भाग हद्दवाढचा असेल की जिथं पाण्याची समस्या आहे, तर टाक्यांच्या बाबतीतलं काय नियोजन?
हद्दवाढ शहर असं पाणीपुरवठ्याचं हे राहिलेलं नाही आता. जेवढं पाणी गावातल्या नळाला येते तेवढंच हद्दवाढीला येतं आहे. हां, काही भागामध्ये लाईन छोट्या असल्यामुळं पाणी पोचत नसेल, पण ही लोकसंख्या पाहता अजून वीस ते बावीस टाक्याची कमतरता आहे आणि त्याचं आम्ही प्रपोजल केलेलं आहे. ह्याच्यामध्ये काही बावीस टाक्या होतील, काही पाच सहा जुन्या टाक्या पाडायचं आहे आणि सगळं नेटवर्क सुधारायचं. पण बाकी शहरामध्ये लोकसंख्या वाढते, आपल्याकडे ती वाढ त्या प्रमाणात नाही किंवा वाढ होत नाही असं म्हणतात. अजून तर जनगणना झालेली नाही. मागच्या जनगणनेच्या आधारे आपण दहा लाख लोकसंख्या होतो आणि हे शहर आपलं कर्नाटकच्या बाउंड्रीवर आहे. इथं कर्नाटकातनं येणारे लोक जास्त आहेत, दवाखान्यासाठी येणारं मेडिकल हब आहे ते लोक जास्त आहेत. या सगळा विचार केला तर इथलं लोकसंख्यापेक्षा फ्लोटिंग लोकसंख्या जास्त आहे, त्याचा वापर जास्त आहे, तेवढी काळजी घेतो.
चौबे साहेब, शेवटी SOLAPURKARANA तुमचं सांगणं काय, एक सार्वजनिक आरोग्य अभियंता म्हणून आणि सगळी पाणी पुरवठ्याची जबाबदारी तुमच्यावरती म्हणून SOLAPURKARANA सांगणं काय आहे, जी आत्ता जी परिस्थिती आहे ती कशा पद्धतीची आहे आणि आता मग येत्या काळात काय चित्र असेल?
दोन हजार पंचवीसमध्ये पाणीपुरवठा सुरळीत होईल, म्हणजे जानेवारीपासून, नोव्हेंबर म्हणले मी, डिसेंबर जानेवारीपासून पाणीपुरवठा सुरळीत होईल. पाणी वाचवा असं मी म्हणणार नाही, पण वाया घालू नका आणि वाया घालणारे विचार करून वाया घालावं, समजूतदारपणे पाणी वापरा, बस एवढंच म्हणणं.
पालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे सरांशी आपण हा सविस्तर संवाद साधला, कारण मोठ्या मेहनतीनं प्रशासनानं एक झालं की समांतर जलवाहिनीचं तो जो विषय तो गांभीर्यानं घेतला आणि आता सरांनी सांगितलं की जवळ पंच्याण्णव किलोमीटरची लाईन ती पूर्ण झाली आहे आणि पंधरा एक किलोमीटर राहिलेलं आहे, ते काम वेगानं पूर्ण होईल. आणि त्यानंतर चौबे सरांनी सांगितलं की सोलापूर शहराला जे नदी वाटे जे पाणी घ्यावं लागत होतं तर ती परिस्थिती राहणार नाही. आणि जेव्हा आपण उजनीतून घेतोय तेव्हा अजून एक SOLAPURKARANA काळजी असते की उजनीची पातळी खालावली तर पुढे काय, पण अगदी साठ टक्क्यापर्यंत जरी आमची उजनी खाली गेली पाणी, तसं कधी होऊ नये, पण समजा अगदी तसं जरी झालं तरी शहराच्या पाणी पुरवठ्यावरती त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. शहराला जर पाणी पुरवठ्यात बाधा झालीच तर ती मला वाटतं वीज नसेल तर किंवा विजेच्या बाबतीत काही गोष्टी घडल्या तरच, अन्यथा सोलापूर शहराला पाणी प्रश्नाला तोंड द्यावं लागणार नाही. आणि पाण्याच्या टाक्या असतील आणि त्याचबरोबर स्काडा प्रणाली जी महापालिकेकडनं अंमलात आणली जाते त्यानुसार अत्याधुनिक अशा यंत्रणेद्वारे पाण्याचं जे वितरण आहे तर त्याच्यावरती नजर ठेवली जाते आणि बसल्या ठिकाणी त्याची सबंध माहिती पालिकेच्या अधिकाऱ्यांना मिळते आहे. आणि मॅन्युअल वर्क जेवढं कमी होईल तेवढा तो पालिकेचा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. महत्त्वाचं म्हणजे जे स्रोत आपले तीन आहेत, जो आऊज, हिप्परगा आणि उजनी, त्यापैकी महत्त्वाचं उजनी आणि तिथूनच समांतर जलवाहिनीतून जे पाणी सोलापूर शहराला मिळेल तर तिथून SOLAPURKARANA कुठली अडचण नाही. आणि चौबे सरांनी सांगितलं की नवीन वर्ष जे आहे दोन हजार पंचवीस तिथून मात्र SOLAPURKARANA पाणी प्रश्नाला तोंड द्यावं लागणार नाही. निश्चितच SOLAPURKARANचा हा जो प्रश्न आहे तो मिटावा आणि समांतर जलवाहिनीचं जे काम हाती घेण्यात आले ते पूर्णत्वाकडे जावं आणि त्याचा फायदा सोलापूर शहराला व्हावा. खरं तर हे सगळं पावसाळी वातावरण आणि हिप्परगाच्या तलावा ठिकाणी आम्ही आहोत आणि चौबे सर हे अशा पावसाळी वातावरणसुद्धा आमच्या एका विनंतीला मान देऊन इथपर्यंत आले. आणि महत्त्वाचं होतं की SOLAPURKARANच्या मनामध्ये अशी होती की आता उजनीला पाणी बऱ्यापैकी आहे, हिप्परगा तलावासारखा हिप्परगा तलावही आमचा म्हणजे बराचसा चांगला पाणी पुरवठा, पाणी साठा इथं आहे आणि तिकडं आऊजलाही आहे. मग आमचे जे काही चार पाच दिवस होत आहेत पाणी, तर ते त्याच्यामध्ये कधी कमी येईल? तर चौबे सरांनी सांगितलं की नोव्हेंबरपासून साधारण दोन दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचं आमचं नियोजन आहे आणि पुढच्या गोष्टींवरती ते अवलंबून आहे. पण प्रशासनाचे प्रयत्न आहेत की शहराला दोन दिवसाआड पाणी पुरवठा व्हावा. निश्चितच त्यांच्या प्रयत्नाला यश यावं अशा एक सदिच्छा. आणि त्याचबरोबर चौबे सरांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल बी आर न्यूजच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार. साहेब,
हां, अजून एक सांग, ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर याच्या कृपेनं ह्यावेळेस खरं टंचाई असताना जूनमध्ये पाऊस पडला, भरलं, हे म्हणजे पॉझिटिव्ह आहे आणि त्याच्यामुळे जो पुढच्या दोन हजार पंचवीसला नक्कीच पाणीपुरवठ्यात सुधारणा होईल असा मला विश्वास आहे.
नेहमी ते एक महत्त्वाचं आहे की सोलापूरला म्हणजे सोलापूर जिल्ह्यात असं नसतं की जून महिना सुरू झाला म्हणजे बऱ्यापैकी पाऊस असं चित्र नसतं, पण यंदा मात्र एक ती सिद्धरामेश्वरांचीच कृपा सरांनी म्हटल्याप्रमाणे तर चांगला पाऊस आहे आणि सोलापूरकरांना तर त्यातूनच त्यामुळेच एक अपेक्षा अशी की आमचं जे काही चार पाच दिवसाआड होतं ते दोन दिवसाआड कधी होईल. साहेबांनी सांगितलं की नोव्हेंबरच्या दरम्यान आमचा तो प्रयत्न राहील. त्यांच्या या प्रयत्नाला यश यावं अशी सदिच्छा. साहेब धन्यवाद.